तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
Mechanical कंपनीत सुरक्षा यंत्र न दिल्याने कामगाराचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. अंबरनाथ आनंदनगर MIDCमध्ये SV mechanical या कंपनीत ही घटना घडली असून या घटनेत 34 वर्षीय कामगाराचा जागीच दुर्दैवी मृत्यू झालाय. तर या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद करून पुढील तपासाला सुरुवात केली. अंबरनाथ पूर्व आनंदनगर MIDC परिसरात SV mechanical company आहे. या कंपनीत सोमवारी संध्याकाळी 6:30च्या सुमारास सुग्रीव प्रजापती हा नेहमीप्रमाणे आपल्या मशीनवर काम करत असताना बोरिंग मशीनमध्ये त्याचा हात अडकला आणि या अपघातात सुग्रीवचा जागीच मृत्यू झालाय. दरम्यान कंपनीकडून कुठल्याही प्रकारची सुरक्षा यंत्र न दिल्याने हा अपघात झाला असावा असा प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे. तर या घटनेनंतर कंपनी प्रशासनाने सुग्रीवचा मृतदेह अंबरनाथच्या शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला असून या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्याअंतर्गत अकस्मात मृत्यूची नोंद करून पुढील तपास करत असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक भगत यांनी दिली.
शिवाजीनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आनंदनगर MIDCमध्ये D38 या ठिकाणी SV mechanics ही कंपनी आहे. या ठिकाणी जॉब वर्कचं काम चालतं. या ठिकाणी सुग्रीव प्रजापती हा कामगार काम करत असताना काल दुर्दैवी तो ज्या ठिकाणी जॉब बनवतात त्या ठिकाणी हात आतमध्ये गेला आणि कपडा अडकल्यामुळं त्याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. या प्रकरणी सध्या अकस्मात मृत्यू दाखल करण्यात आलेला आहे. त्याचे नातेवाईक हे आल्यानंतर आणि सेफ्टी रिपोर्ट आल्यानंतर नेमकं काय करायला पाहिजे ह्याच्याप्रमाणे पुढील कारवाई करण्यात येणार आहे. CCTV ताब्यात घेतलेला आहे, त्याच्याप्रमाणे चौकशी करून पुढील तपास करण्यात येत आहे याचा. आता तो नेहमी तिथं काम करत होता, तिथं चूक काय आता ते सेफ्टी कंट्रोल बोर्डाकडूनच आपल्याला माहिती, पण त्याने काय करायला पाहिजे काय नव्हतं, कारण तो आज 8 वर्षापासून कामाला नवीन नाही आणि तो त्याच ठिकाणी जॉब करत होता. त्याच्यामुळं प्रथमदर्शनी इन्सिडेंट झालेला आहे दुर्दैवी. पण त्याच्या नेमके काय चूक होते, त्याने काय करायला पाहिजे होतं, ह्याचा आपल्या इंडस्ट्रियल सिक्युरिटी बोर्डाकडून रिपोर्ट आल्यानंतर त्याची पुढील कारवाई करण्यात येईल.
दरम्यान या प्रकरणी कंपनी प्रशासनाने मृतक कामगाराच्या कुटुंबाला अर्थसहाय्य करणार असल्याची लेखी हमी दिली असून कंपनी प्रशासन या पीडित कुटुंबाच्या दुःखात सहभागी असल्याची माहिती कंपनी प्रशासनाकडून देण्यात आली. शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ambernath.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व NABH accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा ICU सुविधा आहेत. तसेच इथे OTमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.